हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय. अगदी थंडगार मस्त अशी चटपटीत चटणी ही बनवतोय. अगदी उन्हाळ्यामध्ये अवश्य ही चटणी तुम्ही बनवून खाऊ शकता. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर आज आपण बनवणार आहोत पेरूची चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत बनवणार आहोत. त्यासाठी काय साहित्य आहे, कसं प्रमाण आहे, काय घेतलेलं आहे ते पाहणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ पाहत राहा. तर चला आपण इथे मस्त असं उत्तप्पासुद्धा बनवलेला आहे, तीसुद्धा रेसिपी आपण टाकलेली आहे. तर मस्त असा हा उत्तप्पा आहे पातळ पोह्यांचा. जे पातळ पोहे असतात त्याच्यापासून मी हा उत्तप्पा बनवलेला आहे. तर मस्त असा उत्तप्पा झालेला आहे, त्यासोबत मस्त अशी पेरूची चटणी आहे. तर खूप अमेझिंग अशी ही चटणी चटपटीत अशी बनते आणि तुम्ही ही चटणी चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. मस्त अशी ही चटणी बनते. तर त्यासाठी आपण काय केलं, एक पेरू घेतलेला आहे मोठा. त्यानंतर पेरू छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण स्वच्छ असा कापून घेतलेला आहे. तर कापून कट करून घेतले आहे. ज्या बी आहेत ते बाजूला काढले आहेत आणि फक्त आतला गाभा घेतलेला आहे. त्यासोबत मिरच्या आहेत, लसूण आहे, अद्रक आहे, कच्ची हळद आहे, त्यानंतर लसूण आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक चमचा असं सैंधव मीठ घेतलेलं आहे चवीसाठी. आणि आता आपण हे मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता मस्त अशी अमेझिंग अशी आपली चटणी इथे तयार झालेली आहे. तर आपण आता त्याला फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी आपण इथे एक छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमच असं मी तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण मोहरी आणि जिरे, आता मी जिरे घातलेले आहेत आणि मोहरी थोडीशी टाकली. चांगली तडतड तडतड आवाज आल्यानंतर आपण आता जे हे बारीक केलेली चटणी आहे ती घालून घ्यायची आहे. तर मस्त असा आपला तडका इथे झालेला आहे. मोहरी आणि जिऱ्याचा तडका छान असा आपल्या चटपटी चटणीला दिलेला आहे. तर एवढी अमेझिंग अशी ही चटणी बनते ना, तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा आणि खरंच खा खाऊन पहा. आणि कोणत्याही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर ही चटणी अगदी मस्त यम्मी यम्मी लागते. तर पाहू शकता त्यासोबत मस्त अशा फोडी पण ठेवलेल्या आहेत. आणि आता आपण इथे बनवणार आहोत उत्तप्पा. तर उत्तप्प्याला काय केलेलं आहे, मी मिक्सरला छान असं वाटण करून घेतलेलं ऑलरेडी. त्यात थोडंसं मीठ आणि जिरे टाकून छान असं फेटून घेतलेलं आहे. आणि आता आपण तव्यावरती छान असा डोसा परतवून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा कापला आणि छान असं कोथिंबीर कापून त्याच्यावरती पसरून दिलेला आहे. तर कांदा आणि कोथिंबीर छान असा पसरून घ्यायचा आहे आणि प्लेट झाकून ठेवायचे एक दहा मिनटं छान असा हा उत्तप्पा जो आहे तो छान असा वाफलून घ्यायचा आहे. तर पाहू शकता छान असा वाफललेला आहे उत्तप्पा आणि त्यासोबतच त्यावरती थोडंसं तूप घातलेलं आहे, जेणेकरून छान असा क्रिस्पी क्रिस्पी आपला उत्तप्पा इथे तयार होईल. तर एवढं अमे अमेझिंग असं हा उत्तप्पासुद्धा झालेला आणि चटणीसुद्धा. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा आणि चॅनेलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता तर प्लीज कमेंट्समध्ये सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का, आवडत असेल तर नक्कीच लाईक करत जा. तर पाहू शकता आपला इथे उत्तप्पा तयार झाले. आता आपण सर्व करून घेऊया एका डिशमध्ये. इथे मी उत्तप्पा घेतलेला आहे, चटणी घेतलेली आहे, पेरूच्या फोडी घेतलेल्या आहे आणि आता आपण मस्त असा टेस्ट पाहून घेणार आहोत, टेस्ट कशी आहे. तर thank you so much. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much. भेटू आपण अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you.